जगामधला सर्वात धनवान आणि मोठा पक्ष ज्याचे सक्रिय सदस्य अधिक आहेत अशा पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे चाणक्य अमित शहा जे केंद्रात गृहमंत्री आहेत ते शिर्डीला राज्यव्यापी अधिवेशनासाठी आपल्या पक्षाच्या येणार आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्याबद्दल दोन शब्द तरी बोलणार अशी महाराष्ट्राची अपेक्षा होती, जी अमित शहा यांनी फोल्ड ठरवली, चकार शब्दही काढला नाही. परंतु दुसरीकडे दीड कोटी सक्रिय सदस्य आपल्याला करायचे आहेत, बूथ वाईज आपल्याला नियोजन करायचं आहे. ज्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीमध्ये सामदंड भेद वापरत शरद पवार, उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते फोडायचे, आपले बूथवर चांगलं नियोजन करायचं आणि वाटेल ते करून ही निवडणूक जिंकायची असा त्यांनी मंत्र जाहीरपणे आपल्या पदाधिकाऱ्यांना दिला होता. जसा आज त्यांनी जो मंत्र दिलेला आहे की आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका आणि बाकी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा आपल्याला जिंकायच्या आहेतच. त्यांनी आपले दोन्ही बाहू पुरत सगळ्या कार्यकर्त्यांना टाळ्या वाजवायला सुरुवातीला लावलं, त्यावेळेला त्या टाळ्या जरा त्यांना कमी वाटल्या आणि मग त्यांनी महाराष्ट्रातले कार्यकर्ते असे शिथिल काय असा प्रश्न विचारला. त्या शिथिल त्या शैथिल्याचं कारण हे अमित शहा यांना माहीत नव्हतं की काय असा प्रश्न पडावा. धनंजय देशमुख जे स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू आहेत त्यांनी अशी म्हणजे सरकारला विनवणी विनंती इशारा केलेला आहे की आता जर तुम्हाला वाल्मिकी कराडला त्या हत्येच्या गुन्हा गुन्ह्यामध्ये जर गुंतवता येत म्हणजे त्याच्या त्याला गुंतवलंच पाहिजे आणि हे जर तुमच्या लक्षात येत नसेल तर मी माझ्या माझं प्राण त्यागतो, मी मोबाईलच्या टॉवर टॉवरवर चढतो आणि माझं बलिदान देतो, माझं कुटुंब बलिदान दिलं असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता इतकी संवेदना जी आहे ती त्या कुटुंबापुरती आणि महाराष्ट्रातल्या तमाम सर्वसामान्य लोकांच्या पुरती मर्यादित राहिलेली काय आणि राजकारण्यांची संवेदना बोथट झालेली आहे काय? याच्यामध्ये पंकजा मुंडे, अजित पवार हे आता प्रसार माध्यमांवर चिडायला लागलेले आहेत. म्हणजे त्यांची दोन्ही चिडण्याचे कारण वेगवेगळे आहेत, ते पण चिडायला लागलेले आहेत. धनंजय मुंडे या जर त्या गुन्ह्यामध्ये सापडले तर त्यांना आपोआप कुठलाही मुलाहिजा न बाळगता त्यांना त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं ते सुचवत आहे. प्रत्यक्ष हो प्रत्यक्षात होत काय? सुरेश धस जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत ते वारंवार सांगत आहेत, नवीन नवीन एक कोट्यवधीचे घोटाळे सांगत आहेत. निदान त्या घोटाळ्यांच्या प्रती ती दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, हे जे भाजप म्हणजे जे पार्टी विथ the difference, म्हणजे भ्रष्टाचार अजिबात ना खाऊंगा ना खाने दूंगा अशा पद्धतीची ज्यांची मोदी नीती आहे, त्यांना धनंजय मुंडे आज मंत्रिमंडळात का हवे आहेत आणि त्याच संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, भ्रष्टाचार्यो के सरगना शरद पवार. या शरद पवारांनी काय केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये? सगळ्या सहकार सम्राट, सगळ्या शिक्षण सम्राट यांना पोचलेला आहे, अशी टीका अमित शाह यांनी केली होती विधानसभा निवडणुकीच्या वेळेला. आता त्यांनी आज जी टीका केलेली आहे ती टीका शिर्डीला बोलत असताना आपल्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की आपण त्यांना बघा कसं राजकीय दृष्ट्या किती फूट खाली हे केलेलं आहे, गाडलेलं आहे, अशा पद्धतीचं ते बोलले. आणि मग शरद पवारांनी शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्री असताना काहीच केलं नाही, एवढ्या आत्महत्या कसा वाढलेल्या आहेत वगैरे वगैरे असे ते बोललेले आहेत. हेच शिर्डीमध्ये ज्या वेळेला लोकसभेचं निवडणुका म्हणजे रणशिंग फुंकलं जाणार होतं त्याआधी याच राधाकृष्ण विखेंनी कृषी म्हणजे शेतकरी सन्मान मेळावा ठेवला होता आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अशाच प्रकारे शरद पवारांवर टीका केली होती. आता प्रश्न असा आहे की राजकीय कारण म्हणजे एकीकडे आपलं दिल्लीतलं मोदी तीन पॉईंट झिरो सरकार टिकवण्यासाठी शरद पवारांची मदत ही या ना त्या प्रकारे आपल्याला घ्यायचीच आहे, या दृष्टीने आ बंद दाराआड सगळ्या हालचाली करायच्या. शरद पवारांनी देखील ही आपण नेमकं काय करणार आहोत याचा काहीही खुलासा न करता आपल्या पद्धतीने राजकारण करायचं. आता या सगळ्या राजकारणामध्ये म्हणजे विशेष सांगायचं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाविजय मिळवल्यानंतर म्हणजे त्यांच्यातल्या त्या अभिमन्यूने व्यवस्थित लढाई केल्यानंतर म्हणजे त्या दिग्विजय मिळवल्यानंतर त्यांना जे मुख्यमंत्री पद मिळालं, त्यांच्या समोर पहिलं जे आव्हान जे निर्माण झालं ते स्व स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं, आणि मग त्या दोषींना शिक्षा करायची. मग हे आव्हान निर्माण झालेलं असताना मग आता हे दिल्लीचं राजकारण आहे, हे महाराष्ट्रातलं राजकारण आहे, आणि मग सरकार मग आता विधानसभा निवडणूक पार पाडल्यानंतर ते जे काही बोलायचं होतं उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा कसा राजकीय खिमा पडला गेलेला आहे हे बोलण्यासाठी आता आजची तारीख उजाडली बारा जानेवारी.
मग मधल्या काळात त्या स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या, नंतर यांचा कोणते एकनाथ शिंदे यांना कसं वश करायचं आहे, मंत्रिमंडळात त्यांना कसं घ्यायचं आहे, त्यांना त्यांनी त्यांचे आग्रह कसे सोडले पाहिजे, त्यांचं हार्ड बार्गेनिंग त्यांनी कसं बाजूला ठेवलं पाहिजे आणि त्यांची राजकीय गरज म्हणून त्यांना सत्तेमध्ये यावंच लागणार आहे म्हणून कसं त्यांना ओढायचं आहे, अजित पवारांना काय करायचं आहे, अजित पवारांना ते अर्थ खातं द्यायचं आहे, बाकीचं त्यांना सांभाळायचं आहे. पण हे जे काही प्रकरण घडलं हत्येचं, त्यामुळं सगळं त्यांच्या त्या विजय विजयोत्सव साजरा करण्याच्या ह्याच्यात अडथळा निर्माण झाला आणि मग तो आज त्यांनी तो दूर केलेला आहे. काय अडथळा कशा पद्धतीने दूर केलेला आहे हे जास्त महत्वाचं आहे. काय झालेलं आहे की वाल्मिकी कराड हा जो गुन्हेगार आहे आणि ज्या खंडणीच्या त्याच्या त्या खंडणी खोरीमुळे ही हत्या घडलेली आहे असं इतकं स्पष्ट असताना, म्हणजे धनंजय देशमुख जे संतोष देशमुख यांचे भाऊ आहेत ते जे बोलतात आहे त्याच्यामध्ये कि, किती मोठं तथ्य आहे आणि ते उघड सत्य आहे, शंभर टक्के सत्य आहे की खंडणी या सगळ्या त्या घेण्यामुळे हा ही हत्या घडलेली आहे. म्हणजे ते समांतर गुन्हे यांनी केलेले आहेत. मग आता ज्यांना मकोका लावलेला आहे ते तर काय हे आपले त्याला तुझ्या कमरेला पिस्तूल लाव, तुला स्कॉर्पिओ दे, तुझा यू करू ते कर, हिरोगिरी कर, तो हे करून कामाला लावलेले आहेत. म्हणजे हे छोटे छोटे आहेत, परंतु मुख्य जो आका आहे ज्याला हत्येच्या प्रकरणात गुंतवलं पाहिजे किंवा तो आहेच आहे, गुंतवलं पाहिजे म्हणजे बळजबरी कशाला कोण कोणाला गुंतवेल, ते तशी वस्तुस्थिती आहे ती. मग ही वेगवेगळ्या पद्धतीने ती सिद्ध होतीये, बाहेर सगळे सिद्ध होतीये आणि पुन्हा मीडिया ट्रायल चालू आहे, मीडिया ट्रायल चालू आहे धनंजय मुंडे. मग ह्या आकाचे आका जे आहेत ते जे काय ते निवांत आहेत, निर्धास्त काय आहेत आणि मग असे मीडियावाले प्रश्न विचारतात आहे. परंतु तुमची जी काही कारवाई आहे, आता अमित शहा यांना आधी भेटले ते खासदार बजरंग सोनवणे, त्याच्यानंतर पंकजा मुंडे या देखील भेटल्या, अजित पवार हे देखील भेटले भेटले या प्रकरणासंबंधी. आता भले त्यांनी कारण वेगळे सांगितलं, आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची चर्चा करायला गेलो होतो, असं सहकाराच्या क्षेत्रातले काही विषय होते हे बोलायला आम्ही गेलो होतो. लोकांना किती दिवस मूर्ख बनवणार तुम्ही? म्हणजे कशासाठी तुम्ही जाताय, काय करताय? आता तुम्ही परदेशात श्रम परिहार करून आले, इकडं काय पेटलेलं असताना देखील तुम्ही आल्यानंतर देखील बोलले नाही. ज्या वेळेला अजित पवार का बोलत नाही, का बोलत नाही असा प्रश्न विचारायला जायला लागला त्यावेळेला अजित पवार बोलले आणि मग नंतर चिडायला लागले आणि आजही ते चिडतातच.
मग हे सगळं अमित शहा यांनी सगळं सगळ्यांकडून ते ऐकून घेतलेलं आहे. एवढा मोठा देश, एवढ्या मोठ्या देशाचा गृहमंत्री, त्यांना C B I, central bureau investigation, तुमचं रॉ, हे रिसर्च अनालिसिस विंग, नंतर एन I A, वेगवेगळ्या खात्यांचं, केंद्रीय गुप्तचर खातं आहे, सगळ्या खात्यांकडून वेगवेगळे अहवाल अहवाल येत असतात. तसं त्यांना महाराष्ट्रात काय घडतंय, एवढी मोठी त्या सरपंचाची हत्या झालेली आहे, नॅशनल न्यूज झालेली आहे, आणि मग त्याच्याबद्दल माहिती नसावं का? शंभर टक्के माहिती. परंतु काय झालेलं आहे की चर्चा जी अशी आहे, हे जे लांबतंय धनंजय मुंडे यांनी राज राजकीय नीतिमत्तेच्या कारणावरून राजीनामा दिला पाहिजे, या मागणीला भीक घालायची नाही, जर ते त्याच्यात सिद्ध झाले तर राजीनामा द्यायचा आहे. हे जे असं ठरवलेलं आहे, बिनधास्तपणे ठरवलेलं आहे, बिनदिक्कतपणे ठरवलेलं आहे, म्हणजे लोकांच्या भावनेची कदर न करता ठरवलेलं आहे. जर ते सिद्ध झाले तर शिक्षा होईल, पण नाही सिद्ध झाले तर पुन्हा त्यांना मंत्रीपद देता येईल. परंतु तेवढं भान म्हणजे तेवढं तेवढी नैतिकता ही आम्हाला बाळगायची नाही असं अजित पवार दर्शवतात आहे. आणि मग याचा या दृष्टीने त्यांना सहकार्य कोणाचं होत आहे हे जास्त महत्वाचं आहे. म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला विचारसरणी वेगळी असली तरी आमची चालेल, पण स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून आम्हाला अजितदादा पवार पाहिजे. सगळे ईडीग्रस्त धुवून स्वच्छ करून त्यांना कसं आहे, त्यांना फुलांच्या माळा, त्यांना मोठमोठे गुच्छ, गुलाबी जॅकेटवर त्यांचं जॅकेट तुम्ही आता तुम्ही वापरू नका, आम्ही ते वापरू असं म्हणून ते गुलाबी जॅकेट स्वतः वापरायला लागले. म्हणजे इतकं ते अजितदादा पवार यांच्यावरचं प्रेम जे उफाळून आलेलं आहे. मग अजितदादा पवार यांचा एकदम खंदा समर्थक धनंजय मुंडे याच्यावर जर बालंट येत असेल तर मग आपण त्याला मदत करायला नको का? बरं, तो आपला देखील एकेकाळचा भाजयुमोचा अध्यक्ष राहिलेला आहे. नाही म्हणलं तो थेट संघाच्या शाखेमध्ये जरी गेलेला नसला तरी भाजयुमोमध्ये तो होता, त्याच्यामुळे तो एक प्रकारे आपलाच माजी पदाधिकारी आहे. मग त्याला सांभाळायचं म्हणून हे सगळं चाललेलं आहे का? आता वाल्मिक कराडला हत्येच्या याच्यामध्ये तीनशे दोन लागण्याची वाट पाहतात ते सुरेश धस. आता ते लागेल तेव्हा लागेल. आणि त्याच्या पूर्वी हे जे काही महाराष्ट्रामध्ये लोक जे लोक दरबारात जे चालू आहे किंवा आणि लोकांच्या मनातल्या भावना मीडिया जे मांडतोय त्याचं त्याची दखल घेतली जाईल तेव्हा घेतली जाईल. प्रत्यक्षात हे जे सगळे घडतंय आता सगळं कसं आहे, लोकांमध्ये अवेअरनेस खूप वाढलेला आहे. म्हणजे तुमच्या याच्यामध्ये त्या कोट्यावधी रुपये तुम्हाला कमवताना म्हणजे ईडीने तुम्हाला नोटिसा इतक्या पाठवलेल्या आहेत याच्या आधी, त्याला तुम्ही केराची टोपली दाखवलेली आहे, इतकी तुमची हिंमत वाढली कशी वाल्मिक कराडची?
आणि धनंजय मुंडेंना हे माहिती नाही का वाल्मिक कराडला ईडीचे नोटीस आलेल्या आहे, ते माहिती नाही त्यांना? स्वतः अनेक कंपन्यांमध्ये जगन मित्र आहे, बाकीचे ते व्यंकटेश्वर उद्योग आहे, याच्यामध्ये स्वतः भागीदार आहेत, यांना माहिती नाही. त्याला सांभाळलं, त्याला वाढवलं आणि त्याच्या पोट्ट्या कट्ट्यांनी आपले घोडे कट्टे वापरून जे काही उद्योग केलेले आहेत ते माहिती नाहीत. मग असं असताना देखील आता वाचवायचं आहे धनंजय मुंडेंना, मग त्याच्यामुळे हे सगळं करायचं आहे. मग धनंजय मुंडेंना मग काय, बाबा तू पर्याय शोध, तू छगन भुजबळांना भेट, ओबीसी नेतृत्व काय करता येईल, मग सगळे मोर्चे कसे काढता येतील, पुढं तुला मंत्रिमंडळातून समजा पाय उतार व्हावं लागलं तर तू ओरडायला रिकामा, म्हणजे बोंब मारायची, मी ओबीसी असल्यामुळे मला असं झालेलं आहे. जसं छगन भुजबळ यांनी स्वतः तेच केलेलं आहे. म्हणजे एकदा त्यांनी असं म्हटलंय, मी बहुजन समाजातला असल्यामुळं मला हे मनुवादी नेत्यांनी काय केलेलं आहे, मला हे जेलमध्ये टाकलेलं आहे, चार वर्ष त्याच्यामुळं मला राहावं लागलेलं आहे. अशी स्पष्ट मुलाखत त्यांनी ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई यांना दिलेली. आणि त्याच्यानंतर ती मी तसं काही बोललोच नव्हतो असं देखील छगन भुजबळ बोललेलं आहे. शेवटी कसं आहे, एकदम ते अभिनय म्हणजे नेत्याला कसं आहे ते म्हणजे अभिनय तो करावाच लागतो आणि छगन भुजबळ त्यामध्ये अतिशय पटायचे. मग ही हे जे धडे आहेत, हे धडे धनंजय मुंडे यांना शिकवण्यासाठी त्यांना बोलवून घेतलं होतं का, की धनंजय मुंडे त्यांच्याकडे गेले होते? हे सगळं चाललेलं आहे. म्हणजे आपल्याला कसं आहे की ब्रिदिंग टाइम मिळायला पाहिजे, आपल्याला आपली सुटका करून घेण्यासाठी ब्रिदिंग टाइम पाहिजे. मग आता मंत्रिमंडळात घ्यायचं की नाही धनंजय मुंडेंना, मग त्याच्यावर हे झालं, मग नागपूरला ऐन वेळेला ठरलं, मग त्याच्यानंतर चार दिवस गायब झाले, नंतर चार दिवसानंतर आले प्रसार माध्यमांसमोर, हो हो वाल्मिक कराड माझ्या जवळचा असं म्हटले, मग पुढं बघू करू, कारवाई योग्य ती करेल, कायद्यानुसार कारवाई झाली पाहिजे, त्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे असं बोलले. पुन्हा आठ दिवसांनी उगवले. म्हणजे हे मध्ये मध्ये जे गायब होणं जे आहे किंवा हे जे सगळं प्रसार माध्यमांपासून दूर पडणं जे आहे, हे करण्यापेक्षा म्हणजे त्या काळात काय झालेलं आहे, वाल्मिकी कराड शरण यावा, कोणत्या वेळेला तो आला पाहिजे, कोणत्या गाडीतून तो आला पाहिजे, ती गाडी कुणाची आहे, ती ताफ्यातली अजित पवारांच्या ताफ्यात देखील होती, शरण यायला वाल्मिक कराडला तीच गाडी सापडली. हे सगळं जे आहे हे सगळे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांना कळत नाही का? सगळ्यांना ते कळत आहे. म्हणजे वाचवायचं आहे कसंही करून, वाल्मिक कराडवर ते तीनशे दोन लागू नये, हत्येचा गुन्हा लागू नये, तर ते अडकू नये म्हणून प्रयत्न करायचा आहे. दुसरीकडे मग धनंजय मुंडे यांचा अर्थार्थी कुठेच कसा संबंध नाही. वाल्मिक कराड हे खंडणीमध्ये कसे दोषी आहेत हे फार तर फार अगदी हलक्या ह्याने सिद्ध करायचं. आणि समजा सिद्ध करण्याच्या ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये वेळ जेवढा लावता येईल तेवढा लावायचा. दरम्यानच्या काळामध्ये वाल्मिक कराडला त्याचे वकील हे त्याला जामीन मिळवून देऊ शकतात, ते जामिनावर सुटू शकतो. आणि मग काय सगळं सगळं आकाश रिकाम आहे, म्हणजे सगळे उद्योग करता येणार आहे, सगळे पुरावे, सगळ्या गोष्टी करता येणार आहे. मग त्या दृष्टीने म्हणजे हे जे बोलतात ते फाशीची शिक्षा त्याला झाली पाहिजे, अमुक झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, हे जे पदावर बसलेले जे आहेत सगळे केंद्रातले राज्यातले, त्यांच्या मनात ते तर नाही आहे ना. म्हणजे ते कसंही करून कसं आहे की आपल्या म्हणजे कसं आहे की आपला आप, आप, आपला जो सदस्य आहे महायुतीमधला जो सदस्य आहे, कारण की आम्ही ते कुणालाही अभय देत नाही, कुणालाही राजाश्रय देत नाही जर त्याच्यावर डाग असेल तर. आणि मग धनंजय मुंडे अजून कुठे सिद्ध झालेला आहे याची ते सगळेजण वाट पाहतात. शेवटी थोडक्यामध्ये जाता जाता एवढंच सांगायचं आहे की ज्याप्रमाणे मराठा आरक्षण मुद्दा ज्या वेळेला विधानसभा निवडणुकीच्या आधी आपल्याला त्रास देऊ शकतो, अमित शहा यांनी असं म्हटलं होतं त्यावेळेला की असे आम्ही आरक्षण वगैरे सगळे आंदोलन पाहिलेले आहेत आणि मग देवेंद्र फडणवीस फडणवीस ते सगळं बघून घेतील. मग देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने ते बघितलं, सोशल फॅब्रिकचा विचार केला, काय जे त्यांनी खेळी खेळायच्या खेळल्या, परंतु त्यांनी जे काही जिंकून दाखवलं त्याचं कौतुक ते करायलाच पाहिजे, ते सगळेजण करतात आहे. परंतु आता काय खेळावं लागलं वगैरे वगैरे त्याच्यावर आपल्याला नंतर देखील बोलता येईल. मग तसाच हा मुद्दा आता आलेला आहे, हा आपल्याला त्रास देतोय. मग अशा वेळेला अमित शहा यांनी दोन वाक्य बोलून जर महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या दुखावलेल्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनाला जर दिलासा दिला असता तर ते चांगलं झालं असतं, एवढंच. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.